दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सुनेचा छळ केल्याच्या आरोपातून सासूसह सहा जणांची सोलापूर जिल्हा न्यायालयानं दोषमुक्तता केली, तर फक्त पती आणि सासऱ्याविरुद्ध खटला चालवण्याचे आदेश दिले. जिल्हा न्यायालयात छळाच्या खटल्यात सासू नणंदेसह दोषमुक्त होण्याचा हा पहिलाच खटला असल्याचं ॲडव्होकेट जहीर सगरी यांनी सांगितलं. या प्रकरणामध्ये गुलाफशाह ईशान हुंडेकरी, वय एकतीस वर्ष, धंदा घरकाम, सध्या राहणार तेराशे अठ्ठ्याऐंशी दाजीपेठ सोलापूर यांनी तेवीस डिसेंबर दोन हजार बावीस रोजी जेल रोड पोलीस ठाण्यामध्ये दिलेल्या फिर्यादीवरून I P C कलम चारशे अठ्ठ्याण्णव, तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे सहा, चौतीस प्रमाणे पती ईशानसह आठ जणांविरुद्ध गुन्हा दाखल झाला होता. फिर्यादीचे लग्न ईशान नाहिद हुंडेकरी याच्याबरोबर अठरा ऑगस्ट दोन हजार एकोणीस रोजी झालं होतं. लग्नात फिर्यादीच्या आई वडिलांनी सहा तोळे सोन्याचे दागिने, पतीला कपड्यासाठी एक्कावन्न हजार रुपये, हुंड्यासाठी दोन लाख रुपये दिले होते. लग्नानंतर फिर्यादी ही सासरी म्हणजे साखरपेठ येथे नांदण्यास आली असताना सासरकडील लोकांनी सुरुवातीचे पंधरा दिवस व्यवस्थित नांदवलं. नंतर लग्नामध्ये मानपान दिला नाही आणि हुंडा दिला नाही म्हणून तुमच्या मुलीला कायमस्वरूपी घेऊन जा अशी धमकी देण्यास सुरुवात केली. यानंतर होणाऱ्या सततच्या त्रासाला कंटाळून फिर्यादीनं फिर्याद दिली असता गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी ॲडव्होकेट जहीर सगरी यांचा युक्तिवाद ग्राह्य धरून जिल्हा न्यायाधीश योगेश राणे यांनी आरोपी सासू पतीचे मामा मोहम्मद खालाद शेख, ननंद शबनम कर्नूल, कहकशा शेख, पतीची मामी नसरीन खालिक शेख, मावसभाऊ जावेद सय्यद यांची या फौजदारी खटल्यातून दोषमुक्तता केली असून सासरा नाहिद हुंडेकरी आणि पती ईशान हुंडेकरी याच्या विरुद्ध पुढील खटला चालवला जाईल असा आदेश पारित केला. यामध्ये सरकार पक्षाच्या वतीनं सरकारी वकील ॲडव्होकेट शीतल डोके यांनी काम पाहिलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.